सर, काय आहे हे आंदोलन आणि कशासाठी करतोय तुम्ही? कारण सरकारने असं सांगितलंय की हे सगळे गरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी, सगळ्यांसाठी हे बजेट आहे, तर तुम्ही काय सांगाल?
हे फक्त लोकांना भुलवण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी या राज्यातल्या भात असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, ज्वारी बाजरी असेल, या सगळ्याच पिकांना शेतकऱ्यांनी हमीभाव देण्याचं मागच्या काळामध्ये आश्वासन दिलं होतं. ते आश्वासन सरकारने पूर्ण केलेलं नाही. लोकांना जो शेतकऱ्यांचा भाव अपेक्षित आहे तो भाव दिलेला नाही आणि म्हणून यातून त्या शेतकऱ्यांवर आर्थिक बोजा पडतो आहे, त्यांचा उत्पन्नाचा खर्च निघत नाही आणि म्हणून शेतकरी अडचणीत आलेला आहे. यासाठी शेतकऱ्यांना पूर्ण भाव मिळावा याकरता हे आमचं आंदोलन आहे. तो भाव शेतकऱ्यांनी द्यावा आणि मिनिमम सपोर्ट प्राईस ज्याला म्हणतो, MSP ज्याला म्हणतो आपण, अधिकतम खुदरा मूल्य म्हणजे आधारभूत किंमत, खरेदी किंमत ही शेतकऱ्यांना मिळावी यासाठीचा आमचा प्रयत्न आहे आणि ती मागणी सरकारकडे आमची आहे. पण सरकार वारंवार हे टाळतंय आणि म्हणून अशा आंदोलनातून आम्हाला हे सगळ्या सरकारला सांगावं लागतं.